नमस्कार मित्रांनो, शेती गुरू प्रदिप सर या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आजचा विषय असणार आहे कांद्याचं खत व्यवस्थापन. आपण कांद्याला कोणत्या प्रकारचे खतं टाकली पाहिजेत, कांदा कोणत्या स्टेजमध्ये आहे त्यानुसार आपण कांद्याचं खत व्यवस्थापन आज पाहणार आहोत. आता याच्यामध्ये हा कांदा बघा, माझ्याकडे 1 ते 1.25 महिन्याचा कांदा आहे. आता या कांद्याला कोणत्या प्रकारची खतं वापरली पाहिजेत मी तुम्हाला दाखवणार आहे. मी स्वतः कोणत्या प्रकारची खतं वापरलेली आहेत आणि त्या खतांमुळे आलेला रिझल्ट पाहता. मी इथं जर बघितलं तर मिक्सिंग केलेलं खत आहे. आता हे कोणकोणते खत आहे, पहिला डोस देतो मी या कांद्याला. कोणता देणार आहे पहिला डोस? तर याच्यामध्ये बघा, पहिला डोस असणार आहे महाधनचं फर्टिलायझर आहे 12-32-16 NPK 12-32-16 म्हणजे नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियमची क्वांटिटी आहे 12%, 32% आणि 16%. त्याच्यामध्ये अवेलेबल त्यांनी दिलेलं आहे, कोणकोणते ग्रॉस वेट दिलेलं आहे, याची प्राइस वगैरे आपल्याला दिलेली आहे, यामध्ये किती आहे. त्याच्यानंतर ना दुसरं आपण वापरतोय क्रायोजनचं DNPG वापरतोय, की हे जे काय असणार आहे सॉईल पॉवर म्हणून वापरलं जातं. आपण सगळ्या पिकांसाठी हे वापरतो कारण का सॉईल भुसभुशीत ठेवण्यासाठी आपल्याला काय केलं जातं, मदत ठेवलं जातं. त्याच्यानंतर ना दुसरं असणार आहे, मी वापरतोय महाधनचंच इम्पोर्टेड फर्टिलायझर आहे अमोनियम सल्फेट. याच्यामध्ये नायट्रोजन आहे 20.5% आणि सल्फर आहे 23%, लक्षात ठेवा. आता आपल्याला युरिया देण्याऐवजी अमोनियम सल्फेट टाकणं कधी पण चांगलं. का कधी पण चांगलं आहे की अमोनियम सल्फेटमधून आपल्याला अमोनिया पण मिळणार आहे आणि कांद्यासाठी लागणारं जे सल्फर असणार आहे हे सल्फर सुद्धा आपल्याला काय होतंय, अवेलेबल होतंय. म्हणजे हा तुम्ही पहिला डोस कांद्याला व्यवस्थितरित्या दिला तर कांद्यामध्ये खूप चांगल्या प्रकारचे काय असणार आहे, तुम्हाला ग्रोथ दिसेल. आज मी तुम्हाला दाखवतोय हा जो कांदा असणार आहे माझा एकदम छोटासा कांदा आहे, हे दिसतोय हा जो छोटा छोटा कांदा आहे आला याला मी तुम्हाला याचा नंतर एक 3 ते 4 दिवसामध्ये याच्यामध्ये किती फरक झालेला आहे तो पण व्हिडिओ नक्कीच त्याच्यावरती शेअर करणार आहे. म्हणून लक्षात ठेवा की पहिला डोस कोणता द्यायचा, काय द्यायचा. बऱ्याचदा बऱ्याच शेतकऱ्यांचं काय असतंय कन्फ्युजन होतं, तर ते कन्फ्युजन दूर करण्यासाठी आपण हा पहिला डोस काय करणार आहोत, देणार आहोत. लक्षात येतंय, सगळ्यात लक्षात आलं कोणकोणते हा 3 खतांचा डोस. युरिया कांद्याला टाकू नका, युरिया टाकल्यामुळे कांद्यामध्ये सडण्याचं प्रमाण काय होतं, जादा वाढलं जातं, हे लक्षात ठेवा. पहिला काय देणार आपण, पहिल्यांदा 12-32-16, त्याच्यानंतर येतोय DNP, त्यानंतर येतोय महाधनचं इम्पोर्टेड खत देणार आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ चांगला वाटला असेल, आवडला असेल, लाईक करा, शेअर करा याला विसरू नका आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच अपडेटेड माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचत राहणार आहे आणि तुमच्या सपोर्टची खूप जरूरत आहे. माझ्या कांदा बाजार भावाला खूप लोकांनी चांगल्या प्रकारचा सपोर्ट केलेला आहे आता त्याच्यामध्ये काही चांगले, काही सगळे चांगले आहेत, ज्यांनी ज्यांनी ज्याची त्याची मतं व्यक्त केलेली आहेत आणि 100% मी प्रत्येक वेळेस खरी माहिती देण्याचा प्रयत्न करणार. कधीकधी कांदा बाजार भावामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये अंदाज चुकीचे ठरू शकतात, नाही असं नाही, पण घाबरून जाण्याची शेतकऱ्यांची काहीच कारण नाही आहे, कारण का मी सुद्धा एक चांगल्या प्रकारचा शेतकरी आहे आणि शेती करतोय सध्या. ओके, आणि चांगली खरी माहिती मला पण माहिती आहे ना, मी कांदा करतोय, शेती करतोय, तर किती प्रमाणात त्याच्यामध्ये हालत असणार आहे, किती शेतकऱ्यांना त्रास घ्यावा लागतोय. आत्ता मी माझा एक व्हिडिओ पण टाकला होता, कांदा 80 रुपये किलोने विकला तरी शेतकरी तोट्यात, आणि त्याच्यामध्ये सगळ्या प्रकारची माहिती दिलेली आहे. खतांना किती पैसे जातात, त्याच्यानंतर तुमच्याकडे औषधांना किती आहे, खुरपणी किती आहे, नांगरणी, या सगळी माहिती दिलेली आहे आणि त्या व्हिडिओला एक चांगल्या प्रकारचा रिस्पॉन्स मिळालेला आहे. आणि अशा प्रकारचे जे व्हिडिओ असणार आहेत ते मीडियावाल्यांत पोहोचवले पाहिजेत, कारण का मीडियाने सगळ्यात जास्त बाऊ केलेला आहे कांदा बाजाराचा आणि त्यामुळे कांदा बाजारामध्ये घसरण होण्याची सगळ्यात मोठी रिझन आहे किंवा सगळ्यात मोठं कारण आहे. धन्यवाद, असाच मला सपोर्ट करत चला. Okay, bye.